वैकुंठी तो ऐसे नाही.
काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही कालाचे, कालाचे कवळ काही, कवळ काही, कवळ काही कालाचे, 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 कवळ काही, कवळ काही कालाचे, कवळ काही, कवळ काही कालाचे, कवळ काही कालाचे, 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 कालाचे कवळ. आ
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही आ आ कबळा काही काल्याचे कबळा कबळा काही काल्याचे काल्याचे कबळ कबळ काही काल्या कबळ काही काल्याच्या काही काल्याचे.
कबळ वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो आवाज आवाज.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा.
पंढरीनाथ की जय.
भगवान
रामचंद्र
भगवान की जय.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
उमापती
महादेव की जय.
पवन सुत
हनुमान की जय.
बोलो रे भाई
सब संतन की जय.
जनार्दन
स्वामी महाराज महाराज की जय.
एकनाथ
महाराज की जय.
भगवान माऊली
की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
तुकाराम
महाराज की जय.
ज्ञानेश्वर
भगवान की जय.
छत्रपती धर्मवीर
शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय.
माता भारत जोग
माता की महाराज की जय.
उपजोणिया पुकाला खाऊ दही भात, वैकुंठित ऐसे नाही कवड काही काल्याचे. एकमेका देऊ मुखे सुखे घालू हुंबरी, वैकुंठित ऐसे नाही कवड काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठित ऐसे नाही कवड काही काल्याचे. पांडुरंगा
करू
प्रथम
पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू प्रथम
दुसरे चरणा संताचिया,
दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरणा संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने
कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दळाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मी कडा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका.
प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराचे सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांगे आता दंडवत. जास्त झाला आवाज. दुसरी बंधू सारजाजे चित्रुणाच्या आत्मजावा सिद्धी पाविजी सहजातीच्या चरणवजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माझे दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारती जनतया माझे दंडवत. आता नमो रंगभूमिका, आता नमो रंगभूमिका,
आता नमो रंगभूमिका, आता नमो रंगभूमिका.
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका,
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका.
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा,
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा.
तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा,
प्रथम नमन करू गणनाथा, नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोली बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. उपजोणया पुढते येऊ काला खाऊ दही भात वैकुंठित ऐसे नाही कवळ काही काल्याचे. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंत श्री तुकाराम महाराजांचा सर्वांच्याच परिचयाचा सालाबाद प्रमाणे याही वर्षी सर्व ग्रामस्थ मंडळीच्या एकोप्यानं घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहामध्ये याही वर्षी ग्रामस्थांच्या द्वारा आमचे अशोक पाटील उकिरडे यांच्या माध्यमातून मिळालेलं निमंत्रण, ग्रामस्थांच्या निमंत्रणामुळे याही वर्षी सर्वांच्या दर्शनाचा झालेला लाभ.
या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, दोन्ही मृदंगाचार्य महाराजांना वंदन, सर्व गायनाचार्य, टाळकरी, विनेकरी, भालदार, चोपदार, हार्मोनियम वादक, बसलेल्यातले सगळे महाराज, मोकळे महाराज, पोपळे महाराज, इकडचे सगळे, सोबत आलेले रामेश्वर भाऊ होते ना, ठीक आहे ना. एक गैरहजर आहे आपले मते पाटील, हा ना, आवर्जून असायचे, ते गेले आपल्याला सोडून. उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, गर्दी दर्दी शिस्त शांतता, अतिशय सुंदर नियोजन, भागवा भागवी नाही, काट कसर नाही, सुंदर साऊंड सिस्टीम आहे, अशीच राहू दे. शूटिंगवाले तुम्हालाही धन्यवाद, पत्रकार मंडळीला धन्यवाद. आज ज्यांनी कीर्तन सेवेचं संत पूजन ज्याला म्हणतात ते स्वीकारलं, ते भगवान विठ्ठल चौधरी, साईनाथ भिकाजी चौधरी, गणेश सोनाजी चौधरी, रावसाहेब तुळशीराम मखरे. वा म्हणजे काय, तुम्ही चिठ्ठी दिली. त्या त्या चौघांनाही धन्यवाद. अतिशय सुंदर नियोजन ग्रामस्थ मंडळींनी केलं. यांचा 12वा सप्ताह असो, 25वा असो, 50वा असो की सालाबादचा असो, कायम सुवर्ण महोत्सव सारखा उत्सव या ठिकाणी घडून येतो. याचं एकमेव कारण आहे, सप्ताहासाठी अख्खं गाव एका मायची लेकरं होऊन एकत्रित आहे, हे त्याचं उत्तर आहे. आणि आमची हनुमानजीच्या चरणी, छत्रपती शिवरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे. तर आमच्या गाड्या उताराला लागल्या. 11.75 महिने राजकारण, पक्ष तट, गट तट असू द्या, पण 8 दिवस दरवर्षी एका मायची लेकरं होऊन सप्तासाठी.